कोकण आणि घाटमाथ्याला जोडल्या जाणाऱ्या फोंडा घाट मार्गावरून अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. सध्या या मार्गावरील मोरीतील पाईप खचल्यामुळे रस्त्यावर खड्डे पडले आहेत. दुरुस्तीच्या कारणावरून आणि अपघात टाळण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाने फोंडा घाटातून अवजड वाहतुकीला बंदी घातली आहे. गेल्या तीन दिवसांपासून या मार्गावरील अवजड वाहतूक बंद असल्यामुळे वाहनधारकांचे मोठे हाल होत आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी.
तर आता आपण आहोत सध्या राधानगरी तालुक्यातील गैबी सोळांकूर घाटामध्ये उभे आहोत. तर इथे आता ट्रकची लाईनच्या लाईन लागलेली आहे. तर आता यातील आपल्यासोबत आहेत चालक, चालकांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर तुम्हाला आधी अशी कुठली सूचना दिली होती का इथून जाण्यासाठी, म्हणजे प्रतिबंध करण्यात आले ही सूचना दिली होती?
नाही नाही नाही, काही सूचना दिली नव्हती आधी. आम्ही इथं आलो तेव्हापासून आज तीन दिवस झाले आहे आम्हाला. दोन वाजेपासून तीन दिवस झालं समजा, अजून बी काही प्रतिक्रिया आपल्याला यातून जायची काही सांगत नाही.
मग तुम्ही गगनबावडा असो किंवा इकडला तिलारी घाट असो तिकडं जाऊ शकत नाही का तुम्ही?
सगळे नाही, सगळे घाट बंद आहे. गगनबावडा बी बंद आहे. हे इकडल्या घाटामध्ये बी सहा टायर गाडी सोडते, गाडी नाही सोडणार बाहेरची आमची. बारा चक्का गाडी आहे ना, तर हेच रोड आहे आम्हाला.
मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे. सहा चाकी, दहा चाकी, बारा चाकी अशा टायरच्या गाड्या इथे थांबलेल्या आहेत. तरी या वाहन चालकांना गैरसोय मोठ्या प्रमाणात होत आहे. तर त्या त्यांच्याकडून विचारणा केली जात आहे की आता हा मार्ग किती दिवस, दोन ते तीन दिवस झालं बंद आहे आणि किती आणखीन किती दिवस लागतील यासाठी त्यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. तरी इथं स्थानिक प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.